वीज ग्राहकांच्या प्रश्नांबाबत आक्रमक होऊन शिवसेनेने महावितरण कार्यालयावरती धडक मोहीम दिलेली आहे. संतप्त झालेल्या वीज ग्राहकांचा प्रश्न मांडण्याकरता शिवसेनेचे pen पनवेल कर्जत संपर्क प्रमुख प्रसाद भोईर व pen तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या शिष्टमंडळाने महावितरण कार्यालयावरती धडक देऊन अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. konkan आपत्ती समीकरणाअंतर्गत konkan विभागातील सर्व वीज वाहिन्या भूमिगत करायचं काम अपूर्ण अवस्थेत असल्याने उघड्या वाहिन्यांमुळे अपघात होऊन जैविक हानी होण्याची शक्यता असल्याने वीज वाहिन्या ह्या भूमिगत करण्याचं काम तातडीने करण्यात यावं अशी मागणी सुद्धा यावेळेस करण्यात आली आहे. वीज ग्राहकांच्या समस्या सोडवून विद्युत पुरवठा सुरळीत न झाल्यास पाच जून नंतर shivsena स्टाईलने आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळेस देण्यात आला आहे.
आत्ताच चार चार दिवस काही ठिकाणी लाईट नाही आहे. या सगळ्याची दखल घेऊन सर्वसामान्यांमध्ये जो प्रक्षोभ आहे, सर्वसामान्यांमध्ये या वीज वितरण विभागाबद्दल जी नाराजी आहे ती प्रकट करण्यासाठी आज shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी इथे जमलो होतो. आम्ही आज इथे अधीक्षक अभियंता यांना भेटून सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते त्यांच्या कानावर घातले आणि त्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना करण्यात यावी अशी आम्ही त्यांना समज देऊन विनंती देखील केलेली आहे.